नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. कारण अर्णव आणि ईश्वरी मात्र आता एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. आता जी काही नम्रता आणि आकाश या दोघांनी जी कहाणी सांगितलेली आहे तर ती कहाणी अगदी ऐकून मात्र अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही खूप लाजतात. आता मात्र जे गुण त्या बायका आहेत तर त्या बायका ईश्वरी आणि अर्णव या दोघांवर अगोदर हल्ला करत असतात. कारण आता अर्णववर हल्ला केलेला असतो म्हणून मात्र ईश्वरी त्याला वाचवण्यासाठी येते. आता वाचवण्यासाठी आल्यानंतर मात्र आता लगेच अर्णव त्या मुलींना हातसुद्धा लावत नाही आणि ईश्वरी मात्र आता एक रणरागिणी बनून आपल्या अर्णवचा जीव वाचवलेला असतो. आता मात्र ईश्वरीला एक प्रश्न पडतो, नक्की अर्णव सरांच्या जीवावर कोण उठलेलं असेल, नक्की कोण आहे, ह्या मुली कोणी पाठवल्या असतील, हे मात्र आता ईश्वरीला टेन्शन येते. आणि आता ईश्वरी म्हणते की सर आज मात्र याचा संकेत आपल्याला भेटला होता, कारण सकाळी माझ्याकडून कुंकुवाचा करंडा सांडलेला होता आणि त्या कुंकुवाचा करा सा करंडा सांडल्यामुळे मात्र जे काही आता हे तुमच्यावर जीवावर जे विघ्न आलेलं आहे तर त्या विघ्नातून मात्र आज मी तुमची सुटका केली. परंतु मला असं वाटतं की नक्की अगदी कोणीतरी आहे की तुमच्या जीवावर पूर्णपणे उठलेलं आहे म्हणून. तर आता मात्र ईश्वरी म्हणते की नाही सर, मी आता नाही सोडणार. ज म्हणजे हे करण्यामागे फक्त आणि फक्त त्या राकेशचा हात आहे. आता राकेशला सोडायचं नाही, किती काही झाले तरी शेवटी राकेशला नाही सोडायचं. त्यानंतर आता नम्रता आणि आकाश या दोघांनी जे काही आता त्यांच्या का प्रेम स्टो म्हणजे लव्ह स्टोरीबद्दल सर्वांना सांगितलेलं असतं. तर अंजली अर्णव आणि ईश्वरी या दोघांना म्हणते की किती काही झालं तरी आता मला लवकरात लवकर आता अर्णव तुझ्याकडून पुढच्या भाऊबीजीचं हे गिफ्ट हवं आहे. त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये येतात. आता ईश्वरीच्या सारखं डोक्यामध्ये हाच प्रश्न असतो की नक्की अर्णवला मारण्याचा प्रयत्न कोणी केला असेल, अर्णव सरांच्या जीवावर नक्की कोण उठलं असेल. तेव्हा आता अर्णव तिला म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, तू टेन्शन घेऊ नकोस, हे जे काही केलेलं आहे तर ते कृत्य मात्र करणारा हा राकेश आहे, राकेशनेच हे सर्व केलेले आहे. तर आता ईश्वरी म्हणते आता त्या राकेशला आपण असा धडा शिकवायचा, कारण अंजली ताईंना सुद्धा त्याने काही क केले नाही पाहिजे. आज त्या नराधमाला मी नाही सोडणार, काही झाले तरी मात्र त्याने माझ्या अर्णव सरांवर हल्ला केलेला आहे आणि अर्णव सर आज जर तुम्हाला काही झाले असते तर मी काय केलं असतं आणि माझी साथ कोणी दिली असते, तुमच्याशिवाय माझं जग अपूर्ण आहे, मी नाही राहू शकत. तर आता मात्र लगेच हे ऐकल्यानंतर म्हणतो की काय म्हणालीस ईश्वरी, तू माझ्याशिवाय नाही जगू शकत. ईश्वरी म्हणते की हो अर्णव सर, मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत, कारण कितीही काही झाले तरी शेवटी तुम्ही माझे अगदी पती आहात आणि मी तुम्हाला म्हणजे आज प्रेमाचं प्रपोज करते. अर्णव सर, मी तुमच्यावर मनापासून प्रेम करत आहे. आणि यामागे झाले ते झाले. तेव्हा आता अर्णव खूपच खुश होतो. अर्णव खुश होतो. अर्णव म्हणतो की चल मग ईश्वरी, आता मात्र मी सुद्धा माझ्या मनातील एक गोष्ट तुला सांगतो. माझंसुद्धा तुझ्यावर अगदी पहिल्यापासून प्रेम होतं. आत्तापर्यंत मी फक्त आणि फक्त एका मुलीवर प्रेम केलं होतं, पण ती मुलगी आयुष्यात मला कायमची सोडून गेली, कारण तिच्यासाठी पैसा महत्त्वाचा होता. आणि जेव्हा मात्र ती मुलगी मला पैशासाठी सोडून गेली तेव्हापासून मा मात्र मी फक्त माझ्या आयुष्यामध्ये पैशाला महत्त्व देतो आणि इतर मुली कशा असतात म्हणून जेव्हा आपली पहिली भेट झाली होती तेव्हा मात्र मी तुझा अगदी तुझ्या बाबतीत जो गैरसमज करून घेतला होता, तर खरंच म्हणजे हे बघ ईश्वरी, म्हणजे मिस इंदोर, मी काही अगदी जे काही म्हणजे आपल्यामध्ये गैरसमज झाले होते तर ते त्याच मुलीमुळे, कारण मुलींच्या बाबतीत मी असा इतका मोठा म्हणजे पैशाच्या मागे पडणाऱ्या मुली असतात असं माझा गैरसमज होता. परंतु आज मात्र तुझ्यामुळे मला कळत आहे की खरंच ईश्वरी तुझ्यासारखी मुलगी ही मला भेटणं माझ्या नशिबाचा एक चांगला भाग आहे. मी नशिबवान आहे की तुझ्यासारखी मुलगी मला मिळाली. आणि हे बघ ईश्वरी, आता मात्र आपण दोघं नवरा बायको आहोत आणि आज तर तू तुझ्या मनातील इच्छा मला बोलून दाखवली आणि मी सुद्धा अगदी पहिल्या क्षणापासून तुझ्यावर प्रेम करतोय. कारण मी लावण्याशी लग्न मला करायचे नव्हते, परंतु तरीसुद्धा मी आजीच्या अगदी म्हणजे तिच्या आनंदासाठी लावण्याबरोबर लग्न करायला अगदी निर्णय घेतला होता. पण आता नाही. आता ईश्वरी खरंच मला फक्त तूच हवी होती आणि शेवटी माझ्या नशिबात तूच आली. त्यामुळे ईश्वरी आता काही झाले तरी मात्र आपल्याला आता जे काही आहे नवरा बायकोचं नातंही स्वीकारावं लागेल. तर आता ईश्वरी म्हणते की हो का सर, आणि नवरा बायकोचं नातं हे जरीही स्वीकारावं लागलं तरीसुद्धा मात्र आता आपल्यामध्ये जे संबंध आहे तर ते संबंध मात्र येतील का? तर आता असं म्हटल्यानंतर ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आता मात्र आपल्यामध्ये जे काही आहे तर ते आहे. मी तुमचा अगदी मनापासून स्वीकार केलेला आहे. आणि त्याच रात्री आता अर्णव आणि ईश्वरी एकत्र येतात. दोघांच्याही मनाची संमती असते आणि आता लवकरच आपले अर्णव ईश्वरी आता हनीमूनसाठी जाणार असतात, कारण दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली आहे. त्यानंतर आता सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर आता अंजली अर्णव आणि ईश्वरी या दोघांचा दरवाजा अगदी म्हणजे त्यांना आवाज देत येत असते. तर आता दरवाजा वाजवते तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी यांच्यामध्ये जे जे काही पडदे आहे तर ते पडदे मात्र लावलेले असतात. तर आता अर्णव घाईने उठतो. अर्णव म्हणतो की अगं मिस इंदोर उठ ना, अगं अन ताई आलेली आहे आणि ताईने जर आपल्याला असं वेगवेगळं झोपताना बघितलं तर मात्र तिला काय वाटेल, आपल्यामध्ये नक्की काय झालेले आहे हे तिला समजेल.
त्यानंतर मात्र आता ईश्वरी घाईने उठते आणि ईश्वरी घाईने उठल्यानंतर मात्र लगेच ती आता ते जे काही पडदे वगैरे आहे तर ते बाजूला करते. आता बाजूला केलेले जे पडदे आहे तर ते मात्र अंजलीच्या थोडं काही लक्ष देते. अंजली म्हणते की अरे अर्णव काय रे, नक्की हे सर्व काय आहे? तर ईश्वरी म्हणते की काही नाही अहो अंजली ताई, रात्री ना मला झोप येत नव्हती, खूप असे डास आहे ना मच्छर चावत होते, त्यामुळे मात्र असे पडदा मी लावला होता. तर त्यानंतर मात्र आता लगेच अंजली म्हणते की हे बघा, मी तुमच्यासाठी आता जी हनीमून तिकीट आहे म्हणजे तुम्हाला हनीमूनला जाण्यासाठी आता ती ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल, परंतु तुम्हाला दोघांनाही आता तुम म्हणजे आजपर्यंत तुमच्याला तुम्हाला एकांत मिळालेलं नाही आणि एकांत आता असा मिळालेला नाही, त्यामुळे मात्र लवकरच तुम्हाला हनीमूनसाठी जायचं आहे आणि ते जे काही आता सरप्राईज असेल तर ते माझ्याकडून असेल. अंजलीने मात्र आता बरोबर खेळ खेळलेले असते. अंजलीने आता राकेशकडून हे पैसे वसूल केलेले असतात. राकेशला कशाचीही अगदी खबरदारी न देता मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांना हनीमूनचा प्लॅनची जी काही तिकीट आहे तर ते तिकिटाचे पैसे मात्र राकेशकडून घेतलेले असतात. कारण अंजली राकेशला म्हणलेले असते की आत्तापर्यंत मी तुमच्याकडून काही घेतलेले नाही, त्यामुळे मात्र मला आता एक असं तुमच्याकडून गिफ्ट हवं आहे आणि ते पण पाडव्याचं आणि आपल्या बाळालासुद्धा. म्हणून अर्णव ईश्वरी या दोघांना हनीमूनला जाण्यासाठी ईश्वर आर अंजलीने आता हे तिकीटं बुक केलेले असतात. राकेशला हे माहिती नसतं. राकेशला आता जेव्हा हे सर्व समजते, कारण जेव्हा अर्णव आणि ईश्वरी हनीमूनला जाण्यासाठी निघतात आणि त्याच वेळेस आता अंजली सगळ्यांच्या समोर मात्र राकेशला हे सत्य सांगणार असते, कारण हे आपल्या दोघांकडून त्यांना गिफ्ट आहे, म्हणजे सरप्राईज आहे. त्यांना हनीमूनला अगदी जो काही खर्च येईल तो आपल्याकडून त्यांच्यासाठी खर्च असेल. अर्णव म्हणतो की अगं ताई, हे सर्व करण्याची काय गरज आहे? तर आता अंजली म्हणते की नाही चिंटू, आत्तापर्यंत तू माझ्यासाठी खूप काही केलं, आजपर्यंत मी तुझ्यासाठी काही केले नाही. आणि ईश्वरी आणि अर्णव तुमचं जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून घरात काही ना काही अगदी सुरू आहे, त्यामुळे मग तुम्हाला एकांत असा भेटलेला नाही. तुम्ही नक्की घर घरची काही काळजी करू नका आणि लवकरच तुमची बॅग वगैरे आहे तर ती पॅकिंग करून तुम्ही मात्र मस्त हनीमूनसाठी निघून जा. इकडची काही काळजी करू नका, इकडे सर्व काही ठीक असेल. अर्णव मात्र लाजतो. आता ईश्वरीला हे पसंत नसतं, कारण आता अंजली ताईंना एकटीला कसं सोडून जायचं, कारण हा राकेश अंजली ताईंच्या जीवाला काही करू शकतो. आम्ही जर दोघे हनीमूनसाठी गेलो तर याला आणखीनच राग येईल. आणि आता मात्र अंजली ऐकायला तयारच नसते. शेवटी मात्र आता ईश्वरी ही अंजलीचं ऐकते आणि म्हणते की ठीक आहे ताई, जर तुम्हाला अगदी हवं असेल तर आम्ही दोघं हनीमूनला जायला तयार आहोत. आता ईश्वरी हनीमूनला जायला तयार झाल्यानंतर अर्णव खूपच आता खुश होतो आणि आता लवकरच मात्र ईश्वरी आणि अर्णव आपल्या बॅग वगैरे भरून हनीमूनसाठी जाणार असतात. परंतु राकेशचा मात्र आता इतका जळफळाट होत असतो, कारण आत्तापर्यंत आपण ह्या ईश्वरीला मिळवण्यासाठी इतके प्रयत्न करत होतो, पण जे काही सुख आहे ते ईश्वरीचं ह्या अर्णवच्याच अगदी नशिबात आहे वाटतं. कारण आत्तापर्यंत ईश्वरीला मिळवण्यासाठी आपण इतके प्रयत्न केलेत आणि त्या अर्णवला मात्र अगदी आयत्या म्हणजे वेळेस मात्र आता ईश्वरीबरोबर त्याने लग्न केले आणि शेवटी आपल्याला मात्र ईश्वरीची वाटच बघावी लागली आणि ती ईश्वरी आता आपली कधीही होऊ शकत नाही. त्यामुळे मात्र आता ह्या दोघांना मारण्याचा प्लॅन आपण करायचा, आता नाही सोडायचं ह्या दोघांना, कारण अंजलीने आपल्याकडूनच पैसे घेऊन या दोघांना आता हे सरप्राईज दिलं, तर आता मात्र मी अंजलीला आता काय सरप्राईज देतो. आता ह्या दोघांना मारण्याचा प्लॅन आहे, कारण आता मात्र अर्णव सुटला, पण हनीमूनला जाण्याचा जो प्लॅन अंजलीने त्यांच्यासाठी केलेला आहे तर तो प्लॅन मी अगदी सक्सेसफुल नाही होऊन देणार. म्हणून मात्र आता हे राकेशचे पूर्णपणे प्रयत्न सुरू झालेले असतात. राकेश आता आपल्या गुंडांना फोन करून आता हे सर्व सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु गुंडांचे पैसे न दिल्यामुळे आता काही गुंड राकेशचा फोनसुद्धा उचलायला तयार नसतात. राकेशला असं वाटतं की आता मात्र काही कामानिमित्त मलाच बाहेरगावी जायचं आहे असे खोटं सांगून मात्र आता मी नक्की हे सर्व करू शकतो असे मात्र त्याने ठरवलेलं असतं. आता ह्या अर्णव आणि ईश्वरी तेथे पोहोचण्या अगोदरच हे सर्व व्हायला हवे असे मात्र आता तो ठरवतो. तेव्हा मात्र आता ह्या राकेशला जे काही आता ईश्वरीला अर्णवला मारण्याचा जो प्लॅन त्याचा आहे तर तो प्लॅन मात्र कसा विस्फोट होतो आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी सुखरूप घरी वाज कसे येतात आणि अगदी येताने मस्त अशी गुड न्यूज कसे देतात हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.